नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आज मी तुम्हाला एका अशा शक्तीबद्दल सांगणार आहे, ती जी आपल्या आयुष्याला दिशा देते, ती म्हणजे निर्णय घेण्याची कला. आज आपण बोलणार आहोत एका अशा कौशल्याबद्दल, ते आपल्या आयुष्याला दिशा देतं. आपण घेतलेले निर्णय आपलं भविष्य घडवतात. पण योग्य निर्णय कसा घ्यायचा, त्याच्याबद्दलची स्पष्टता कशी मिळवायची, हाच आपला आजचा विषय असणार आहे. तर निर्णय घेण्याचे महत्त्व. निर्णय हे प्रत्येकाला घ्यावे लागतात, अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत निर्णय हे सर्वांनाच घ्यावे लागतात. पण प्रत्येक छोटा निर्णय, जसे की अभ्यासाची शाखा निवडणे, नोकरी स्वीकारणे किंवा नातेसंबंध टिकवणे, आपल्या आयुष्यावर खूप मोठा परिणाम करतात. आणि चुकीचे निर्णय हे कधी पण गोंधळ निर्माण करतात. तर योग्य निर्णय प्रगतीचा मार्ग दाखवतात, पण निर्णय जर चुकला तर तिथंच आपली अधोगती पण होऊ शकते. त्याच्यामुळं निर्णय घेताना हा खूप विचार करून, दूरदृष्टीचा विचार करून निर्णय घ्यावा लागतो. तर निर्णय घेण्यासाठी काही टप्पे आहेत, तर ते आज आता आपण टप्पे काय असणार आहेत ते आपण पाहूया. त्या टप्प्याप्रमाणे जर आपण निर्म निर्णय घेतले तर आपले निर्णय हे चुकीचे कधीही ठरणार नाहीत आणि आपल्याला आपल्या आयुष्याला अचूक दिशा लागेल हे गॅरंटीने मी सांगते. तर आधी ज्या विषयाचा आपल्याला निर्णय घ्यायचा आहे त्याच्या आधी माहिती गोळा करायची, कारण चुकीच्या माहितीवर, अपूर्ण माहितीवर घेतलेला निर्णय हा कधीही चुकीचा असू शकतो, तो आपल्याला कधीही अधोगतीला नेऊन ठेवू शकतो. त्यामुळं त्या विषयाची संपूर्ण माहिती घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ठीक आहे. नंतर टप्पा नंबर दोन येतो, पर्यायांचा विचार करावा लागतो. प्रत्येक समस्येला अनेक उपाय असतात, त्याचे फायदे तोटे समजून घ्यावे लागतात. मी तर म्हणते की एक पेपर घ्या तुम्ही, पेपरवर त्याचे पर्यायांचा विचार हा पहिल्यांदा टाका कॉलम, त्याच्या पुढं पर्याय काय काय असू शकतात हे तुम्ही लिहू शकता. त्याच्यानंतर त्याच्याच खाली लिहा तुम्ही पर्याय फायदा, हा जर मी निर्णय घेतला तर माझा काय फायदा होईल ते पण तुम्ही लिहून काढा. नंतर त्याच्याच खाली तोटे लिहा, हा जर मी निर्णय माझा चुकीचा ठरला तर मला काय तोटे होऊ शकतात हे पण तुम्ही त्याच्यामध्ये लिहा. निर्णय घेताना भावनांवर आपल्याला नियंत्रण ठेवावे लागते, कारण आवेशामध्ये घेतलेला निर्णय हा कधी पण चुकीचा असू शकतो. जसं की पर्यायांचा विचार हा तुम्ही पहिल्यांदा कॉलम टाकला, त्याच्या पुढे तुम्ही लिहिले त्याचे काय काय पर्याय असू शकतात, नंतर तुम्ही फायदे लिहिले त्याचे, नंतर तुम्ही तोटे लिहिले त्याचे. त्याच्यानंतर आपण भावना आपण भावनेत निर्णय घेतोय का प्रॅक्टिकली निर्णय घेतोय हे पण त्याच्यामध्ये नमूद करा तुम्ही. कारण कधी पण आपण ज्यावेळेस कोणता पण डिसिजन, ज्यावेळेस भावनिक होऊन आपण डिसिजन घेतो तर कदाचित तो आपल्याला खड्ड्यात पण टाकू शकतो. त्यामुळं कारण फायनान्शियली जर डिसिजन घ्यायचा असेल तर आपल्याला भावनेत घेऊन चालत नाही, तो ॲज अ प्रॅक्टिकल घेऊ घ्यावाच लागतो डिसिजन. कारण भावना पैसे देत नाही. प्रॅक्टिकल काय आहे, आपले बाबा फायनान्स कसं आहे, आपले कसं आपण ई एम आय वगैरे आपण भरू शकतो, ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला त्याच्यावर विचार करावा लागतो. नंतर येतं की दीर्घकालीन परिणामांचा विचार करा तुम्ही. पुढचा कॉलम घ्या तुम्ही की हा निर्णय घेतल्यानंतर माझं आजचं भविष्य, आत्ताचा जो काळ आहे आणि भविष्यावर नेमका हा काय परिणाम करेल, पॉझिटिव्ह करेल की निगेटिव्ह करेल, काय होईल नेमकं, मी प्लसमध्ये जाईल मायनसमध्ये जाईल, हे पण तिथं लिहा तुम्ही. लक्षात घ्या, दूरदृष्टिकोन असणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि ते आपण व्यवहारिक ज्ञानानेच घेऊ शकतो. त्याच्यानंतर सल्ला घ्या. एक एखादे विश्वासू, जसे आपले आई वडील, कोण शिक्षक असतील, कोण आपलं विश्वासातलं असेल, त्यांना आपण खूप मानतो, तर त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केल्यानंतर आपण आत्तापर्यंत इथपर्यंत आलोय, तर त्यांचं मार्गदर्शन घ्या तुम्ही. त्यांनी नवीन काय दृष्टिकोन मिळेल तुम्हाला. हे तुम्ही सर्व एका पेपरवर लिहून काढायचं, पर्याय पर्याय लिहून काढायचे, नंतर त्याचे फायदे लिहून काढायचे, नंतर त्याचे तोटे लिहून काढायचे, नंतर त्याच्या भावनांवर आप भावनेमध्ये घेतोय, प्रॅक्टिकल घेतोय की भावनेमध्ये घेतोय, हे पण तुम्हाला लिहून काढायचे. नंतर दीर्घकालीन परिणाम काय असणार आहेत त्या निर्णयाचे, हे पण आपल्याला लिहून काढायचं आहे. त्याच्यानंतर सल्ला, कधी पण एका व्यक्तीचा सल्ला घ्यायचा नाही, चार तरी व्यक्तींना विचारायचं. चारींचं म्हणणं काय येतंय, तीन एका साईडने एक एका साईडने असेल तर तीन एका साईडने जे असतील तो निर्णय फायनल करायचा, आणि जर समसमान असेल तर मग अजून पाचव्याकडे जायचं <laughs> आणि पाचव्याचा निर्णय घ्यायचा, आणि मग एका साईडला तीन होतीलच ना, मग तीनवर आपण फायनल करायचं. आलं लक्षात? <laughs> मग आता स्पष्टतेकडे जाण्याचे मार्गदर्शक तत्वे. आत्मपरीक्षण करा, स्वतःची मूल्य, ध्येय हे समजून घ्या तुम्ही. मला ही गोष्ट घेतल्यानंतर मला काय असणार आहे, माझ्या आयुष्यामध्ये ह्याचं काय महत्त्व काय आहे, त्याच्यानंतर माझं ध्येयाकडे मी जातोय का हा डिसिजन घेतल्यानंतर, याचं आत्मपरीक्षण करा. स्वतःला विचारा तुम्ही की मी म्हणजे हा डिसिजन घेतोय तर तो माझा कितपत योग्य आहे, मी बरोबर जातोय का. आपल्या मनातला जो सिक्स सेन्स असतो, आतला आवाज, तो आपल्याला कधीच खोटं ठरवत नाही, तो आपल्याला बरोबर चांगल्या मार्गानेच नेतो. त्यामुळं आतल्या आवाजाला विचारा. प्राधान्यक्रम ठरवा, कोणते निर्णय तातडीचे, कोणते दीर्घकालीन आहेत हे ठरवा तुम्ही. प्राधान्यक्रम तर देता येईलच ना आपल्याला.
लहान निर्णयांपासून सुरुवात करा, म्हणजे आत्मविश्वास वाढतो. लगेच मोठा निर्णय घेऊ नका. चुका स्वीकारा. चुकीतून शिकणं हे कधी पण चांगलंच असतं, कारण दोन चुका केला, तीन चुका केला तरी चौथं कधीच माणूस चूक करत नाही, ती बरोबरच असते. त्यामुळं प्राधान्य क्रम ठरवा, आत्मपरीक्षण करा, आपला चुक चुकतोय का निर्णय, बरोबर आहे का, हे आपलंच आपल्याला विचारा. त्याने अजून आपल्याला एक आत्मविश्वास, आपला कॉन्फिडन्स आपला बिल्डअप होईल त्याने. निर्णय घेण्यासाठी प्रेरणादायी उदाहरणं आपण पाहूयात. जसं की कॉलेजमध्ये जायच्या वेळेस, प्रवेश घेण्याच्या वेळेस शाखा निवडताना विद्यार्थी गोंधळलेला असतो, तर त्यांनी पहिल्यांदा पर्यायांचा विचार केला पाहिजे. नंतर दीर्घकालीन ध्येय लक्षात घेऊन त्यांनी योग्य दिशेला नेईल असा निर्णय त्यांनी घेतला पाहिजे, तरच तो त्याची यशाची शिखरे गाठू शकतो. तर व्यवसायात गुंतवणूक करत असताना भावनांवर नियंत्रण ठेवून सल्ला घेऊन निर्णय घेतल्यास धोका कमी होतो. लक्षात घ्या, काय सांगते ते लक्षात घ्या. व्यवसायात गुंतवणूक करताना भावनिक निर्णय घेऊ नका, तर प्रॅक्टिकल निर्णय घ्या, ते तुम्हाला जास्त फायद्याचे ठरतील. निर्णय घेणे ही एक अत्यंत महत्त्वाची कला आहे आणि कौशल्य आहे. ते व्यक्तीच्या आयुष्याला कलाटणी देऊ शकते. योग्य वेळी योग्य माहितीच्या आधारे निर्णय घेतल्यास यश मिळवून देते, तर घाईत किंवा चुकीच्या माहितीच्या आधारावर निर्णय घेतला तर समस्या निर्माण करू शकतात. निर्णय क्षमता म्हणजे आपल्यासमोर उपलब्ध असलेल्या विविध पर्यायांचे विश्लेषण करून त्यातील फायदे, तोटे, जोखीम आणि संभाव्य परिणामांचा विचार करून सर्वोत्तम पर्याय निवडणे म्हणजे निर्णय घेणे. ही एक अशी प्रक्रिया आहे ज्यात केवळ बुद्धी नव्हे तर अनुभव, दूरदृष्टी आणि आत्मविश्वास यांचा वापर केला जातो. मित्रांनो, निर्णय घेणे म्हणजे फक्त निवड करणे नव्हे, तर ती निवड योग्य ठरावी यासाठी विचारपूर्वक उचललेले पाऊल असते. स्पष्टता मिळवण्यासाठी माहिती, आत्मपरीक्षण आणि संतुलित विचार यांचा आधार घ्यावा लागतो. योग्य निर्णय हे यशाकडे जाणारे पहिले पाऊल असते. तर चला शिकू नवीन काहीतरी. या प्रवासात आज आपण शिकलो, निर्णय घेण्याची कला आत्मसात केली तर जीवनात गोंधळ नाही, तर स्पष्टता आणि यश मिळते. आजचा आजचा नवीन भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला शिकू नवी एक नवीन काहीतरी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. चला, thank you.